मुदखेड शहरातील प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या भूमिपुत्राचा भव्य सत्कार. मुदखेड शहरातील भूमिपुत्र महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमध्ये प्रशासकीय सेवेत निवड झाल्याबद्दल त्यांचा दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शारदा पेट्रोल पंप, नांदेड रोड येथे सत्कार सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक सैनिक फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष तथा मुदखेड नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण देवदे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष राजबहादूर कोत्तावार व प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे यांची उपस्थिती होती. यावेळी निवड झालेल्या पिंटू गुंठे, निलेश बिस्मिल्ले यांच्यासह बावीस सत्कार मूर्तींची शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित असलेले माजी सैनिक प्रभाकर घोंगडे, राजाराम हळदे, देविदास पवार, साहेबराव वणे, मारुती गुंठे, विकास बलफेवाड, चंद्रकांत तेलंगे, साईनाथ राठोड, सूर्यकांत चौदंते, पत्रकार संजय कोलते, उपेंद्र देवदे, गिरीश कोत्तवार, मुजीब पठाण, ज्ञानेश्वर मगरे, सतीश मुंगल, सचिन चंद्र, संजय सावंत, शिवा बिस्मिल्ले, राजू चौदंते, राजेश्याम ढगे यांच्यासह प्रशासकीय सेवेत निवड झालेल्या उमेदवारांच्या पालकांची व गावातील नागरिकांची उपस्थिती होती.
आज मुदखेड शहरामध्ये नव्याने शासकीय सेवेत नियुक्त झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा मुदखेडच्या भूमिपुत्राकडून मुदखेडच्या भूमिपुत्रांचा सत्कार आयोजित केला होता. या सत्कार समारंभामध्ये केंद्र व राज्य शासनाच्या सेवेमध्ये जवळपास मुदखेड शहरातील बावीस विद्यार्थी सेवा देण्यासाठी निवड झालेली आहे. या सर्व निवड झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनीचा आज मी व माझ्या परिवाराकडून तसेच माझे मार्गदर्शक राजबहादूर कोतावार साहेब, कैलास गोडसे साहेब यांच्या वतीने सर्व नवनियुक्त विद्यार्थ्यांचा आज सत्कार करून आम्ही त्यांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्याकडून एकच अपेक्षा करतो, यांनी आपली निवड सार्थ ठरवून यांनी जे कष्ट केले, यांच्या आईवडिलांनी जे यांना कष्ट करून शिकवलं, तसंच या चोवीस विद्यार्थ्यांनी आज निवड झाल्यापासून आपल्या मनाशी एक गाठ बांधायची आहे. यांनी प्रत्येकाने दोन विद्यार्थ्यांना घडवायचे. ज्या ज्या गरजू विद्यार्थ्यांना यांनी जर घडवलं तर नक्कीच यांना जे अपेक्षित होतं, जे यांनी स्वकष्टांनी निर्माण केलं त्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. मी परत एक वेळ सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुदखेड येथील भूमिपुत्राचा सत्कार आमचे मित्र, धडाडीचे कार्यकर्ते, पेट्रोल पंपचे मालक लक्ष्मण देवदे यांनी ठेवला. हे आठ दिवसापासून सारखं चालू होतं, आज ठेवायचं उद्या ठेवायचं, पण पक्क्याला ठेवायचं होतं. तरी अजून आमचे दोन संकट टळले आज, त्याच्यामुळं आज सत्कार ठेवला. आज करायचा सत्कार होता यांचा. संपूर्ण व्यासपीठ समोर बसलेले माझे मित्र, सहकारी, दोस्त यांना अभिनंदन करतो. आणि जे सरकारी नोकरीमध्ये जितके चोवीस लोक लागलेत आज मुदखेडमध्ये, त्यांना एकच विनंती करतो, तुम्ही तुमच्या आई वडिलांना तुम्हाला शिकवलंय, तुम्हाला फुकटमध्ये नोकऱ्या लागल्या, फक्त तेवढंच लक्षात ठेवा की आई वडिलांना मर्जेपर्यंत तुम्ही विसरू नये, एवढंच आमचं एक तुम्हाला सांगणं आहे. दुसरं म्हणजे कैलास संबोड हा विद्यार्थी मी रोज पाहत होतो, सकाळी पाचला जात होता, पाचला आपली बॅग खालची मान वर नाही, इतका विद्यार्थी चांगला आहे हा. कसा अभ्यास केलाय त्याला ठाऊक, कशी नोकरी आली त्याला ठाऊक. रोज सकाळी माझ्या घराकडून जात होता, जात होता. त्याच्यानंतर आमच्या विठ्ठलची मुलगी ही रोज सकाळी एकटी जाऊ, ती तिचा टाइम साडेसहा सहा हिचा टाइम होता. हिच्यासोबत एक दुसऱ्या दोन तीन मैत्रिणी होत्या, हिचं नाव मला माहित नाही, पण हिनं सुद्धा रोज जाऊ मेहनत करावं. नांदेडला ट्युशनला जात होती हिने एकटी, इतकी अतिशय चांगली मुलगी, खालची मान वर बोलावं लागत होतं, वर मान करून चल म्हणून या पोरीला तुम्हाला काय सांगा, इतके चांगले आहे. आमच्या विठ्ठलची मुलगी आहे. तुम्ही फक्त आई वडिलांची सेवा करा, बस एवढे बोलून मी माझे भाषण संपतो, अध्यक्षीय भाषण संपतो.
विविध शासकीय पदावर रुजू झालेल्या भूमिपुत्रांचा सत्कार सोहळा हा आपल्या या शहरातील माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणरावजी देवदे यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी होत आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष या नगरीचे माजी नगराध्यक्ष राजबहादूरजी कोतावार, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांनी हा कार्यक्रम आज आयोजित केला असे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणरावजी देवदे, तसेच माजी सैनिक हळदे साहेब प्रभाकररावजी ठोंबरे, तसेच आमचे सहकारी काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष कैलासअण्णा गोडसे. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम जो देवदे साहेबांनी ठेवला, यापूर्वीही देवदे साहेबांचे यापूर्वी देवदे साहेबाचे विविध उपक्रम आम्ही ऐकत होतो. त्यांनी एक विविध वेगवेगळ्या पद्धतीने ज्या पद्धतीने चालना देण्याचं काम त्यांनी माजी सैनिक संघटनेच्या माध्यमातून केलेलं आहे आणि वारंवार एक कुठली तरी चालना देण्याच्या माध्यमातून ते काम उपक्रम राबवितात. परंतु आजचा हा भूमिपुत्रांचा सोहळाचा जो उपक्रम आहे काहीतरी एक आगळा वेगळा उपक्रम आहे. आमचे गिरी महाराज म्हणले की बाबा खरोखरच एखाद्या भूमिपुत्रांचा ज्यावेळेस सत्कार होतो, सन्मान होतो, त्यावेळेस खरोखरच त्याच्यामध्ये कौशल्य आणि आजच्या काळामध्ये या ठिकाणी ज्यावेळेस नोकरी नोकरीची कशी वनवा आहे, राज्यामध्ये देशामध्ये चाललेली परिस्थिती बघितली तर आजची नोकरी मिळणं म्हणजे फार संघर्षाचा काळ करून पूर्ण करून त्यामध्ये म्हणजे नोकरीवर पदावर जाणे हे सोपं कार्य नाही. त्यामुळे आज ज्या भूमिपुत्रांचा सत्कार झाला त्या माध्यमातून त्या भूमिपुत्रांना मला एवढंच सांगायचं आहे की आमचे देवदे साहेब बोलता बोलता म्हणले की ज्या ज्या भूमिपुत्रांनी आज सेवेमध्ये रुजू होण्याचा मान मिळाला, सन्मान मिळाला, त्या भूमिपुत्रांना देवदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी एक प्रामाणिकपणाची एक सेवेची जिद्द त्यांच्या मनामधली जी आहे ती व्यक्त केली. ते खरोखरच भूमिपुत्र ज्यांचा सत्कार केला त्यांना त्याची जाण आहे. खरोखरच ते आपल्या या मुदखेड शहराचं, या तालुक्याचं नाव ज्या ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी नक्कीच नावलौकिक करतील. यावेळी मी तुम्हाला सर्वांना यावेळी हमी देतोय. आणि का तर वेळ खूप झालेला आहे, वक्ते खूप असतील बोलण्याचे, त्याच्याबद्दल मी माझी एक मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी वैयक्तिकरित्या देवदे साहेबांचे व त्यांच्या परिवाराचे ऋणी आहे. आणि भूमिपुत्रांना पुन्हा एकदा सल्ला देतो की भूमिपुत्रांनी ज्या पद्धतीने हा सन्मान झाला त्या सन्मानाचा मान ठेवून खरोखरच आपल्या या भागाचा, तालुक्याचा, शहराचा नाव लौकिक होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये या भूमिपुत्रांना एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की जे काही या ठिकाणी बेरोजगारीची समस्या आहे त्याला थोडा हातभार, जसं आता बालाजी गाडे यांनी सांगितलं त्या पद्धतीने आपण हातभार लावून त्या ज्या जिद्दी संयमी लोकांना नोकरीची आस आहे त्यांना कुठेतरी पाठबळ मिळावं या अपेक्षेने आपण या शहराचा विषय करावा. या ठिकाणी भूमिपुत्रांना एवढी अपेक्षा व्यक्त करून मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळा देवदे साहेबांनी ठेवला आहे, आम्हाला बोलवलंय आणि आम्हाला एक असा आनंद झाला आहे की देवदे साहेबांनी समाज जास्त समाजाचे लोक आहेत त्यांच्या आणि इतर समाजाचे लोक आहेत, सर्वांना बोलून एकोपा घडवून आणला, आम्हाला बोलवले, तुमचा सत्कार केला, चांगली गोष्ट आहे. तुमचं सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन आणि देवदे साहेबांचे आभार. उपेंद्र राहून गेलाय पूर्ण बाहेर, युवक युवकांचे नेते आमचे उपेंद्रजी राहून गेले. एक आता मला विनंती करायची तुम्हाला सर्वांनी जे तुम्हाला सगळं मार्गदर्शन केलंय, देव साहेबांनी सखोल मार्गदर्शन केलंय, बालाजीरावने केलंय, आता प्रतापराव देसाई करतील. मला एवढंच माहिती, तुम्हाला नोकरी आले सगळ्यांना, आता तुम्हाला पोरी भेटतील, चांगल्या मुली भेटतील, तुमचे लग्न होतील. पण माझी एक सगळ्याला विनंती आहे असं त्यांनी किंवा तुमच्या तुम्ही परिवार आणि आईवडील हे विसरू नये, हे एक विनंती करतो मी सर्वांना. बाकी सर्व गोष्टी आपले सर्व सर्व हुशार आहेत, नोकरी सांभाळतील, पैसे कमवतील, गाड्या घोड्या कमवतील, पण आईबाप आणि परिवार हे सांभाळलं तर एक चांगला निरोप जाईल. कारण का मला एकत्रित कुटुंब राहण्याची सवय आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगालो की सांभाळल्यावर काय होते, एकत्रित कुटुंबाचा आनंद काय असतो, तर ते तेवढं सांभाळा तुम्ही. आणि तुमचे पुनश्च एकदा अजून एकदा भरभराटी हो, बालाजी गाडे म्हणल्यासारखं तुम्ही एम पी एस सीलाही प्रिपेअर्ड हो, एम पी तुमचे प्रमोशन होत जाओ आणि तुमचा अजून म्हणजे तुमचा काय म्हणतात त्याला पदोन्नती हो आणि सर्व गोष्टी तुम्हाला लाभो. आमची सर्वांची सदिच्छा तुमच्यासोबत आहे आणि आम्हाला देवसाहेबांनी बोलवलं आहे या सत्कार समारंभात सन्मान म्हणजे समावेश होता आलं देवसाहेबांमुळं, हेच आमच्या अभिमानाची गोष्ट आहे आम्हालाही. आणि असेच मुलं घडत जावो आणि अशाच आम्हाला सत्कार सत्कार करण्याचा योग हो हीच प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.